नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची महत्त्वाची बातमी, शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांची प्रकृती बिघडली. सुषमा अंधारे या उपोषण करत असताना चक्कर येऊन पडल्या आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना इस्पितळात दाखल करण्यात आलेलं आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. शिवसेना ठाकरे गटाच्या ब्रँड आणि उपनेत्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुषमा अंधारे या पोलीस भरतीतील तरुणांसाठी उपोषण करत होत्या. दोन हजार बावीसची भरती सरकारने दोन हजार चोवीसला आणली आणि वयाच्या अटीवरून अनेक तरुणांना यातून या निकषातून बाहेर पडावे लागत होते. त्यामुळे त्यांनी शिवसेना पक्षाच्या वतीने आझाद मैदानावर दोन दिवसापासून उपोषण चालू केलं होतं. परंतु त्यांची प्रकृती अचानक बिघडल्याने त्यांना उपोषण मागं घ्यावं लागलं व डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना इस्पितळात दाखल करण्यात आलं आहे. परंतु त्यांची प्रकृती आता स्थिर असून यापुढेही शिवसेना ठाकरेंच्या वतीने या भरतीतील तरुणांसाठी मी लढणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.